नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काय खाजगी टेन्शन असेल किंवा गाडी चालवण्याचा ताण असेल, काही तुमच्या ना खाजगी गोष्टी असतील, पण याचा पर्याय दारू नाही ना. पहिला हा व्हिडिओ बघा, नंतर आपण या व्हिडिओबद्दल बोलू.
तो साहब फुल दारू पियालाय. अब गॅसची गाडी आहे, दारू पिऊन गाडी चालायला लागला, लोकांना मारतो का हा? एखादा जीव घेतो का जीव? कुणाचा ऊन इतका चालू आहे, गाडी पिऊन गाडी सोबत कुठे गेला ते? उतर, खाली उतर. उतर, उतर. धक्का दे ना, धक्का मारतो का? मारतो. अरे उतर ना खाली मग. उतर. लवकर खाली उतर, नाही तर हानी नाही तुला, उतर. उतर खाली. उतर, उतर खाली.
अरे कोणी हाणत नाही तुम्हाला, उतरा तुम्ही.
हे बघा, दारू पिऊन, फुल दारूच्या नशेत आहे. फुल दारूच्या नशेत आणि अशी गाडी चालवायला लागला. हा, दारू पिऊन आणि इतकी गाडी पळत होता, समोरचं काय बघत नाही, नुसतं अंगावर गाड्या घालत होता.
चार पाच माणसं मारले तर.
हा, घ्या का रेकॉर्ड करून घ्यायचा.
चार पाच माणसं मारले तर ह्याच्या सकट मारतो आता.
हा, हे बघा, चार पाच माझ्यासोबत मारतो. असं गाडी चालवा. अरे विचार विचार कर, म्हणजे तू पिऊन मला म्हणतो का? मला म्हणतो पिऊन.
अडीअडचणी प्रत्येकाला येतात आणि प्रत्येकाला ताण तणाव असतो. कधी कधी जास्त गाडी चालवण्यामुळे सुद्धा ताण येतो, पण याच्यावर पर्याय म्हणून दारू हा नाही, कारण आपलं काम सगळ्यात जास्त जबाबदारीचं आहे. मुळात गाडी चालवणं हीच जबाबदारी आहे. कुठल्याही रोडवर जेव्हा आपण गाडी चालवतो ना, तर आपला हाच उद्देश असतो की आजचा दिवस ना व्यवस्थित गेला पाहिजे, न अपघात होता. आणि त्यात दारू पिल्यामुळं जर अशी काय घटना घडली तर पूर्ण ड्रायव्हर समाज आहे ना तो बदनाम होतो. अगोदरच बदनाम आहे, ड्रायव्हरला कोणी चांगलं बोलत नाही.
कचराच समजतात. आणि अशा काही क्षुल्लक ड्रायव्हरमुळं अशी काय दारू पिऊन जर घटना घडली ना, अक्षरशः अख्खा ड्रायव्हर समाजला त्याला बदनाम केलं जातं. मी तेच सांगतो, काही जे का तुमचे काही वैयक्तिक कारण असतील, काय टेन्शन असेल, पण त्याच्यावर दारू हा उपाय नाही. आणि दारू पिऊन गाडी चालवणे हे तर मुळातच चुकीचं आहे, खूप चुकीचं आहे. त्यामुळे मित्रांनो, अशा काय चुकी करू नका की जेणेकरून ना समाज ना ड्रायव्हर लोकांना ना नावं ठेवेल. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.